marathi maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. मागील 2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता आणि आपण त्या संदर्भामधली बातमी केली होती. लोकसभेचे नाशिकचे खासदार हेमंत गोडसे यांचा तो व्हिडिओ आहे आणि एक महिला आहे, ती हुक्का पित आहे, तोंडात धूर आहे आणि तो धूर ती हेमंत गोडसे यांच्या तोंडावर असा सोडते. तो 4 सेकंदाचा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. आता तो व्हिडिओ फक्त ट्रेलर आहे आणि पिक्चर मागे बाकी आहे, अशा प्रकारची चर्चा, अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होतात. म्हणजेच तो 4 मिनिटाचा व्हिडिओ तेवढाच नाही तर त्याच्या मागे पुढे आणखी काहीतरी असणार आहे. म्हणजे कमीत कमी अनेक काही मिनिटांचा तो व्हिडिओ असू शकतो असं त्याच्या बोलण्यावरून, सोशल मीडियावर जे काही पोस्ट पडतात त्याच्यावरून वाटतं की हेमंत गोडसेंचा फक्त तेवढाच व्हिडिओ नाही तर मागे पुढे आणि आणखी काहीतरी त्यामध्ये डिटेल्स असावं अशा प्रकारचा अंदाज वर्तवणं चुकीचं ठरणार नाही. हेमंत गोडसे यांचं म्हणणं आहे की तो व्हिडिओ मॉर्फ केलेला आहे, म्हणजे एडिट केलेला आहे तो आणि या सगळ्या गोष्टी मला बदनाम करण्यासाठी केल्या जात आहेत असं हेमंत गोडसेंचं स्टेटमेंट होतं. आम्ही त्यांना फोनवरून संवाद साधला तेव्हा. मात्र सोशल मीडियावर याबद्दल बोललं जातं आहे की हेमंत गोडसे यांचा हा ओरिजिनलच व्हिडिओ आहे, हे तेच व्हिडिओमध्ये दिसतात आणि आपणही जर पाहिलं तर व्हिडिओमध्ये ओरिजिनल हेमंत गोडसेच दिसतात, तिथं कुठेही जुळवाजुळी जोडजोडी केलेलं दिसत नाही. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रक्रियेनंतर marathi maharashtraनं थोडंसं खोलात जाण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जरी हेमंत गोडसे म्हणत असले की तो व्हिडिओ मॉर्फ आहे, आता आम्ही प्रयत्न केला की वा हा व्हिडिओ मॉर्फ आहे का, सोशल मीडियावर काय नेमकं चाललेलं आहे, हेमंत गोडसेंचं नेमकं काय चाललेलं आहे, मतदारसंघामध्ये काय गोष्टी घडलेल्या आहेत का मागे पुढे, या संदर्भामध्ये आम्ही सगळं खंगाळून पाहण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टी हाताला लागलेल्या आहेत, काही माहिती हाताला लागलेली आहे. सोशल मीडियावर एक पत्र व्हायरल होत आहे. ते पत्र हेमंत गोडसे म्हणजे नाशिक लोकसभेचे खासदार आहेत हेमंत गोडसे आणि त्यांचं लेटर हेड आहे. हेमंत गोडसेंच्या त्या लेटर हेडवर एका कला केंद्राची शिफारस करण्यात आलेली आहे. ते कला केंद्राची शिफारस कोणाची आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतोय. तर हे पत्र आहे, मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा तुम्हाला ते पाहायला मिळेल पत्र. तर हे वाचून दाखवतोय मी. माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री तथा गृह व वित्त नियोजन विभाग, महाराष्ट्र राज्य, मंत्रालय, मुंबई. विषय आहे सुनावणी होऊन न्याय मिळण्याबाबत. तारीख आहे, या पत्राची तारीख आहे दिनांक 3/2/2024, म्हणजे याच महिन्यातलं, फेब्रुवारी महिन्यातलं हे पत्र आहे, 3 तारखेचं. विषय आहे सुनावणी होऊन न्याय मिळण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयान्वये श्री विशाल नंदकिशोर गंगावणे हे माझ्या नाशिक लोकसभा मतदारसंघातील रहिवासी असून त्यांच्या विनंती अर्जावरून त्यांचा मुक्काम पोस्ट गोंदे, तालुका सिन्नर येथे नटराज कला केंद्राचा व्यवसाय होता. त्यांचा परवाना रद्द केलेला आहे, परंतु आपल्या विभागाकडून परवाना रद्द झालेला असल्याने त्यांनी तात्काळ सुनावणी लावण्याबाबत आदेश होणे कामी आपल्या विभागाकडे अर्ज केलेला आहे. तरी श्री विशाल नंदकिशोर गंगावणे यांच्या विनंतीनुसार नटराज कला केंद्राचा परवाना नूतनीकरण करण्यासाठी त्यांनी सुनावणी होऊन न्याय मिळण्याबाबत सहकार्य होणे विनंती आणि धन्यवाद. आपला नम्र Hemant Godse, member of parliament. तर या विशाल गंगावणेंच्या थोडंसं आपण खोलात जाऊन थोडीशी चौकशी केली किंवा मग माहिती काही गुगलवर किंवा मग इतर कुठली सूत्रांच्या माध्यमातून माहिती काढली तर विशालची आई आहे नानी उर्फ मंगल नंदकिशोर गंगावणे. या नानी आहेत आणि फक्त नानीच नाही तर सिन्नरमध्ये प्रचंड मोठं नाव आहे. कोणतं? ह्या काळ्या धंद्यांमधलं हे फार मोठं नाव आहे. म्हणजेच ही नानी आंटी म्हणून ओळखली जाते आणि सिन्नरमध्ये फार मोठं सेक्स रॅकेट मागील 6 वर्षापूर्वी बाहेर आलं होतं. बाहेरच्या बांगलादेशातील मुली सिन्नरला आणून त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात होता. अशा प्रकारच्या बातम्या आणि गंभीर प्रकरण जे आहे ते उघड झालेलं आहे. या प्रकरणामध्ये विशाल आणि विशालची आई नानी उर्फ मंगल गंगावणे या दोघांनाही या प्रकरणामध्ये जेल झाली होती. जवळजवळ 2 वर्षे हे जेलमध्ये राहिलेले आहेत. आता ते नंतर बाहेर कसे आले या संदर्भामध्ये माहिती घेणं सुरू आहे. मात्र यांच्या संदर्भातली एक बातमी आहे, महाराष्ट्र टाइम्सला आलेली बातमी आहे, आपण ती वाचून दाखवतो तुम्हाला मी. म्हणजेच मी इथं महत्त्वाचं सांगतोय की hemant godse नेमकी शिफारस कोणाची करतात. hemant godse खासदार आहेत, रनिंग खासदार आहेत लोकसभेचे, आणि ते शिफारस नेमकी कोणाची करतायत, म्हणजे गंगावणे नेमका कोण आहे. म्हणजे या व्हिडिओशी त्या व्हिडिओशी माझं काही जोडायचा अजिबात काही संबंध नाही. तो व्हिडिओ व्हायरल आहे, तो कोणी काढला याबद्दल मला अजिबात काहीही म्हणायचं नाही. तो तपास व्हावा, खरंच तो व्हिडिओ आहे का याचाही तपास व्हावा, आणि व्हिडिओमध्ये ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या मॉर्फ आहेत का किंवा ओरिजिनल व्हिडिओ हा तपासाचा भाग आहे, त्याबद्दल माझं काहीही दुमत नाही. मात्र hemant godse एकीकडे म्हणतात की तो व्हिडिओ मॉर्फ आहे, मात्र दुसरीकडे वाटतो व्हिडिओ मॉर्फ नाही. आता काही गोष्टी आपण जर पाहिल्या तर सोशल मीडियावर सांगितलं जातं हा ट्रेलर आहे आणि बाकी पिक्चर नंतर येणार आहे. यावरून आपण पाहिलं की काय नेमकं घडतंय. आता hemant godse फार धुतलेल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत असं जरी आपण म्हटलं तरी बाहेर चौकशी केल्यानंतर काही गोष्टी हाताला लागतात. म्हणजेच कशा हाताला लागतात तर ते पत्र मी तुम्हाला वाचून दाखवलेलं. hemant godse नेमकी शिफारस कोणाची करतात हे थोडक्यात पुढच्या 2 वळींच्या बातमीमध्ये सांगतोय. सिन्नर तालुक्यातील मुसळगाव येथील कुंटणखाना चालवणारी महिला नानी उर्फ मंगल नंदकिशोर गंगावणे, तिचा मुलगा विशाल गंगावणे आणि दलाल सोनू देशमुख अशी अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. उर्वरित 14 जणांना लवकरच अटक होण्याची शक्यता आहे. यात पीडित मुलीच्या मावशीचाही समावेश आहे. भारतात फिरायला जायचे असे सांगत पीडितेची मावशी मजदा शेख हिने संबंधित तरुणाला मुसळगाव येथे आणून तिची विक्री केली. साधारणतः वर्षभरापूर्वी मुलीने स्वतःची सुटका करून पोलिसांची मदत मागितली. मात्र सिन्नरच्या तत्कालीन पोलिसांनी तिला बांगलादेशाला पाठवण्याचा खोटा अहवाल सादर करून कुंटणखाना मालकांकडेच सोपवले होते. मुंबई येथून कोलकाता येथे पोहोचलेल्या मुलीने पुन्हा एकदा सुटका करून नाशिक गाठले. येथे तिने बुधवारी दिनांक 13 रोजी सर्व प्रकार प्रसारमाध्यमांसमोर कथन केला आहे. त्यानंतर पोलीस अधीक्षक संजय दराडे, अपर अधीक्षक विशाल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक करपे यांच्या पथकाने बुधवारी सिन्नरमध्ये ठिकठिकाणी छापे मारले. विशेष म्हणजे सिन्नरसह MIDC पोलिसांना या कारवाईची माहिती देण्यात आली नाही. गुरुवारी पहाटे 4 वाजेच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. सदर पीडित तरुणीला बाल सुधारक गृहात ठेवून तिला संरक्षण देण्यात आले आहे. तिच्या इच्छेनुसार तिला तिच्या पालकांकडे सोपवण्याची कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, असं पत्रकार परिषदेत अपर पोलीस अधीक्षक विशाल गायकवाड, गुन्हे शाखेचे निरीक्षक अशोक करपे यांनी सांगितलेलं आहे. ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आता या बातमीमध्ये जे काही मी उल्लेख केलेला अधिकाऱ्यांचा, कदाचित ते बदलून गेलेले असतील, मात्र हा जुना विषय आहे, 2017चे विषय आहे आणि तेव्हापासून हा प्रकार सुरू आहे. आता नानी म्हणलं की तिकडं फार फार लहान लहान लेकरांना सुद्धा माहिती असतं की नानी म्हणजे कोण आहे आणि त्याच नानीचा मुलगा आहे. म्हणजे जी कुंठणखाना चालवती महिला, बाहेर देशातून लहान लहान म्हणजे अल्पवयीन मुलींना इकडं आणलं जातं, त्यांची तस्करी केली जाते आणि त्यांच्याकडून बळजबरी वेश्या व्यवसाय करून घेतला जातोय. आणि त्या नानीचा मुलगा विशाल गंगावणे हा कुठे कला केंद्राची परवानगी मिळण्यासाठी शिफारस अर्ज करतो आणि त्यांच्या अर्जावरून कोण अर्ज करतंय? हेमंत गोडसे, जे लोकसभेचे खासदार आहेत, म्हणजेच नाशिकचे खासदार आहेत हेमंत गोडसे, ज्यांचा व्हिडिओ 2 दिवसांपूर्वी व्हायरल झाला. आता गोडसेंचा आणि विशाल गंगावणेंचा काय नेमका संबंध आहे येणाऱ्या काळामध्ये माहिती मिळेलच. मात्र गोडसे यांनी शिफारस करावी अशा प्रकारचं काय नेक काम विशाल गंगावणे किंवा मग त्यांची आई करतात याबद्दलची माहिती फक्त हेमंत गोडसेंना असू शकते. हेमंत गोडसेंनी आपल्या लेटर हेडवर विशाल गंगावणेचं कला केंद्र सुरू करण्यात यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे, म्हणजेच संशयाला वाव मिळतोय. हेमंत गोडसेंचा तो व्हिडिओ नाही आहे ते म्हणतात, मात्र एकीकडं अशा प्रकारचे कुंटणखाना चालवणारे लोकांना शिफारस, कुंटणखाना चालवणाऱ्या लोकांना मदत पुरवणं, कुंटणखाना चालवणाऱ्या बाहेर देशातून तरुणी इथं आणणं, त्यांच्याकडून तस्करी, त्यांची तस्करी करणं, त्यांच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेणाऱ्या आणि वारंवार गुन्हे दाखल होणाऱ्या, वारंवार गुन्हे दाखल होऊन जेलमध्ये जाणाऱ्या लोकांना शिफारस करणारे कोण आहेत? हेमंत गोडसे आहेत. आता हेमंत गोडसे म्हणजे खासदार आहेत, खासदार म्हणजे नेते आहेत आणि मला वाटतं सामान्य लोकांनी काय नेमकं बोध घ्यायचा या सगळ्या गोष्टीचा सगळ्यात मोठा सवाल आहे. हेमंत गोडसे म्हणतात की लोकसभेच्या आणि निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी मला बदनाम करण्यासाठी केल्या जात आहेत. आता हेमंत गोडसेंनी हे पत्र चुकीचं आहे असं ठरवावं म्हणजे मग ते प्लेन होऊन जातील किंवा मग निर्दोष असतील असं आपण म्हणू. आता सोशल मीडियावर हे पत्र व्हायरल होतं, कोणी तयार केलं आहे का, नवीन केलं आहे का, याबद्दल काहीही माहिती नाही. हेमंत गोडसेंनी या संदर्भामध्ये खुलासा केला पाहिजे. मात्र एक मात्र नक्की आहे, की हेमंत गोडसेंनी अशा प्रकारे कुंठणखाना चालवणाऱ्या लोकांची शिफारस करणं साफ चुकीचं आहे. कुठपर्यंत? जोपर्यंत पत्र चुकीचं आहे असं सिद्ध होत नाही तोपर्यंत हेमंत गोडसे हे कुंटणखाना, महिला मुलींची तस्करी करणाऱ्या लोकांना सपोर्ट करणारा खासदार म्हणून अशीच ओळख आहे. म्हणजेच तिथपर्यंत आपण असं गृहीत धरू की हेमंत गोडसे धुतलेल्या तांदळासारखे स्वच्छ नाही आहेत. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.